या 8 वर्षीय मुलीबरोबर शेजारच्या व्यक्तीने अतिशय भयंकर कृत्य केले. आजीकडे शिक्षणासाठी आली होती, परंतु असे काही तिच्याबरोबर भयंकर घडेल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. नेमकं या 8 वर्षीय मुलीबरोबर काय घडले हे सर्व प्रकरण पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. नाशिकच्या मालेगाव तालुक्यामध्ये घडलेली ही घटना. मालेगाव तालुक्यामधील चंदनपुरी येथील प्रशांत नगरमध्ये आजी निर्मला शेलार राहत होत्या. त्यांच्याकडं 8 वर्षीय भाविका महाले शिक्षणासाठी आली होती. सोमवारी रात्री गावामध्ये एक धार्मिक कार्यक्रम होता. त्यामुळे आजी 8 वर्षीय भाविकाला घरामध्ये झोपून त्या धार्मिक कार्यक्रमासाठी गेल्या. गावातील धार्मिक कार्यक्रम जवळजवळ 12:30च्या दरम्यान संपला. रात्री 12:30च्या दरम्यान आजी पुन्हा घरी आल्या तेव्हा त्यांना 8 वर्षीय नात घरामध्ये दिसलीच नाही. आजीने अगोदर घरामध्ये तिचा शोध घेतला, परंतु घरामध्ये न सापडल्यामुळे आजी अत्यंत घाबरली आणि शेजारच्या व्यक्तींना बोलवले. त्यामुळे गावातील बरेचशी लोक रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान 8 वर्षीय भाविकाचा शोध घेत होते. पूर्ण गावामध्ये शोध घेतला, परंतु भाविका काही सापडली नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी खाकुर्डी पोलीस ठाण्यामध्ये भाविकाची तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी लगेच भाविकाचा शोध घेण्यास सुरू केले, परंतु 2 दिवस झाले 8 वर्षीय भाविका काही सापडली नाही. बुधवारी सकाळी गावातीलच विहिरीमध्ये 8 वर्षीय भाविकाचा मृतदेह आढळला. भाविकाचा मृतदेह आढळल्यामुळे गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. त्यानंतर सर्व गावकऱ्यांनी मालेगाव नागपूर रस्त्यावरती रस्ता रोको आंदोलन केले. जोपर्यंत 8 वर्षीय भाविकाला कोणत्या कारणासाठी मारले आणि कोणी मारले याचा शोध घेतला जाणार नाही, तोपर्यंत भाविकाचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, असे नातेवाईकांनी सांगितले. परंतु पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून ते आंदोलन उधळून लावले. 8 वर्षीय भाविकाचा मृतदेहाचा छडा लावण्याऐवजी गावकऱ्यांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्यामुळे संतापलेल्या गावकऱ्यांनी पुन्हा एकदा रस्ता रोको आंदोलन केले आणि जर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई केली नाही तर पूर्ण गाव मतदानावरती बहिष्कार टाकेल, त्या गावातील कोणताही व्यक्ती मतदान करणार नाही. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी वेग वाढवला. पोलिसांनी जेव्हा आरोपीला ताब्यात घेतले तेव्हा 8 वर्षीय भाविकाला का मारले याचे कारण समोर आले. योगेश पटाईत, वय वर्ष 32, हा तरुण निर्मलाबाई शेलार यांच्या शेजारीच राहत होता. आजी निर्मलाबाई शेलार आणि आरोपी योगेश या दोघांमध्ये काही कारणावरून वाद झाला होता आणि हाच वाद मनात ठेवून 32 वर्षीय योगेशने आजी घरात नसताना 8 वर्षीय भाविकाला उचलून नेले आणि तिचा खून करून तिला विहिरीमध्ये फेकून दिले. डॉक्टरांनी 8 वर्षीय भाविकाचा पोस्टमार्टम केल्यानंतर तिच्याबरोबर कोणतेही वाईट प्रकार न घडल्याची माहिती दिली.